मी सौ Lata Barde, recipe of nature या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला नवीन अशी रानभाजीची ओळख करून देणार आहे. बघा ही कोणती रानभाजी आहे तर बघा, ही एक नवीन रानभाजी आहे. ही रानभाजी तुम्ही ओळखली असेल. या रानभाजीचे नाव आहे कडू तोंडली. आपण बाजारामध्ये तोंडली घेऊन आणून भाजी करून खातो, पण ही जी रानभाजी आहे ही पूर्ण कडू असते, पण ती खूप सुंदर आणि पौष्टिक पण आहे. या रानभाजीची कोणी शेती करत नाही. ही पावसाळा लागला की आपोआप कोणत्या पण झाडावर याचे वेल उगवतात. हे बघा, बाबळीच्या झाडावर याचा वेल गेलेला आहे आणि याला तोंडली पण लागलेली आहेत. एकदम आपण जी भाजी खातो त्या भाजीसारखीच ही तोंडली आहे. हे बघा, इथे छान छोटे छोटे तोंडली लागलेली आहेत. ही तोंडली शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. याची जर चांगली आपण भाजी बनवली तर ती अजिबात कडू लागत नाही. हे बघा, या तोंडलीच्या वेलापासून एवढी तोंडली आपण तोडून घेतलेली आहेत आणि याची आता तुम्हाला भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही भाजी शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. मधुमेहासाठी ही भाजी जर आपण अधूनमधून खात राहिलो तर दवाखान्यात जाण्याची सुद्धा गरज पडत नाही. कडू तोंडलीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करणारे घटक या कडू तोंडलीमध्ये असतात. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णावर हे अतिशय रामबाण असा उपाय आहे. यामध्ये फायबरचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे वजनसुद्धा नियंत्रित राहण्यास याची फार मदत होते. कडू तोंडलीमध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, जीवनसत्वे, खनिजे असल्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते, पचनक्रियासुद्धा सुधारते. त्यामुळे अशा अनेक औषधी गुणधर्माने हे परिपूर्ण असल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त कडू तोंडलीची भाजी बनवून खा व निरोगी राहा. हे बघा, मी आता तोंडली ही चिरून घेतली. यामध्ये जी कोवळी आहे तोंडली त्यामधील बी काढायची गरज नाही, पण जी जरट आहेत ज्या तोंडलीमधील बी थोडं जरड झालेलं आहे, हे बघा मी असं याच्यामधलं बी काढून घेतलेलं आहे, कारण ही मुळातच कडू आहेत आणि बी त्याहीपेक्षा कडू असते, त्यामुळे बी जर काढून घेतलं तर भाजी खूप जास्त कडू लागणार नाही. आणि या भाजीकरिता मी एवढं मोठं टमाटर चिरून घेतलेलं आहे. हे बघा एवढं लसूण बारीक करून घेतलेलं आहे आणि एक पळी तेल कढईमध्ये गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी आता थोडे जिरे घालत आहे. हे बघा एवढे जिरे घालत आहे. त्यानंतर लसूण घातलेलं आहे. लसूण थोडंसं लालसर परतल्यानंतर मी आता यामध्ये तोंडली थोडी फ्राय करणार आहे. हे बघा थोडे लालसर झालेलं आहे. किंवा तोंडली वाफवून त्यामधील पाणी काढून टाकले तर तर भाजी अजिबात कडू लागत नाही. मी जवळपास दीड पाव तोंडली तोडून आणलेली होती, पण त्यामध्ये जास्त तोंडली जरटच निघाली, त्यामुळे आता ही भाजी थोडी कमी झालेली आहे. या भाजीची वेली ही वर्षभर असतात आणि वर्षभर याला तोंडली लागत असतात, पण कडू असते, त्या भाजी चांगली लागत नाही म्हणून लोक ती भाजी खात नाही. पण ही जर अशी या पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर ती अजिबात कडू लागत नाही आणि खायला खूप सुंदर लागते आणि शरीरासाठी तर खूप आरोग्यदायी आहे. याला आता पाच मिनिट आपण असंच झाकण न ठेवता फ्राय करून घेऊ. हे बघा तोंडली आता छान तेलामध्ये फ्राय झालेली आहे. यामध्ये मी आता एवढे टमाटर घालत आहे. यामध्ये हिरवी मिरचीची टेस्ट चांगली वाटत नाही, त्यामुळे लाल मिरची पावडरच मी यामध्ये घालत आहे. बघा छोट्या चमच्याने एक चम्मच आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. भाजी कमी असल्यामुळे मी थोडं कमीच घालत आहे मीठ.
याला आता मी छान मिक्स करून घेत आहे आणि पुन्हा आता टमाटरमध्ये याला पाच मिनिट शिजू देणार आहे. याला आपण झाकण न ठेवता शिजू देऊ, कारण याचा जो कडवटपणा आहे तो वाफेद्वारे बाहेर जाईल. हे बघा, आता टमाटर सुद्धा इथं छान शिजलेले आहे आणि तोंडलीची फोड बघा, आपण याला हे असं चेपून बघू, ती बघा आता तुटत आहे, त्यामुळे ही भाजी पूर्ण शिजलेली आहे. यामध्ये मी आता कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीरमुळे भाजीला खूप सुंदर सुगंध येतो. गॅस मी आता बंद केलेली आहे. बघा, ही भाजी खूप छान दिसत आहे आणि चवीला पण ही खूप सुंदर लागते. बघा, कडू तोंडलीच्या भाजीची मी आता टेस्ट घेऊन बघत आहे. खूप छान झाली ही भाजी आणि थोडी कडवट वाटते, पण ती शरीरासाठी खूप पौष्टिक असते. तुम्ही या भाजीला वाफवून याचं पाणी बाहेर काढून सुद्धा बनवू शकता, त्यामुळे तर बिलकुलच कडू लागणार नाही. अशी ही कडू तोंडलीची रानभाजीची रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ बघून त्याप्रमाणे भाजी बनवून खा आणि इतरांना पण शेअर करा. व माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब आणि करा. धन्यवाद.